चला जाऊया, बसचं टायमिंग झालं. नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. तर आता मी जाते चंदगडाक, डॉक्टरकडे पण जायचा आणि आपण जाऊया आता चंदगडाक. तर चंदगडाक जाण्यासाठी आता नऊच्या अडीच जाणार असो आपण. तर नऊच्या अडीचा टाईम झालेलो हा, तर जाऊया. सुटर काय काढण्याची कॅपॅसिटी नाही हा, थंडी खतरनाक आहे, बघू शकतात कशी बसली आहेत उन्हाक. का रे, चाय बी पिल्याशी का नाही? काय खाते? टी? इंग्लिश बोलतेस? इंग्लिश बोलतेस तू? हं. तू रे चहा बी पिले का नाही? मग काय पिते? बघा बघा कशी पळत येता, बसचा टाइम झाला म्हणून. हा हा, चांगला आशीर्वाद, चांगला आशीर्वाद. बघा दोन मिनिटं बस लवकर इली. काय वाटतं तुला, दोन मिनिटं लवकर बसाली?
काय ना बसचं काय भरोसा नाही.
भरोसा पळत आल्यास. आणि
मग लवकर येत आहे.
म्हणजे आपण पोचलेलो असतो चंदगडमध्ये. तर आता जाऊया आपण रूमवर. चला मग जाऊया आपण थोड्या वेळानं डॉक्टरकडे, पहिलं जाऊया रूमवर. तर मंडळी आता आपण जातो दवाखान्यात. तर चला, मम्मी यासोबत आणि ह्या बारक्या आरती. तर मंडळी आपण पोचलेलो असू दवाखान्याकडे.
जातोय.
जा कामात चल. तर मंडळी जाऊया आता दवाखान्यात.
ते दिवशी भागू आला.
तर मंडळी आपला आता नंबर येतलो, तर आपण नंतर भेटाया तुमका. तर मंडळी आतमध्ये मी जाऊन इलय, इंजेक्शन एक घेतलंय, दुखाक लागला. तर आता गोळे घेऊया. मम्मी आतमध्ये येऊन द्या, आता गोळ्या घेऊया. तर मंडळी आता आपण गोळे घेऊया. काय नाही, हॉस्पिटलच्या बाजूकच मेडिकल. तर मंडळी दवाखान्यातनं जाऊन इलो आम्ही, इंजेक्शन एक आणि गोळ्या घेतला. तर आता जाऊया रूमवर, चला. तर मंडळी आपण इलेलो असू स्टँडवर, कारण आता आपण जातो आ जरा कामेवाडीक. आणि कशासाठी जातो आ आणि कोणाक भेटाक जातो आ हे आपण तुमका पुढे दाखवूया. तर चला, एक खास व्यक्ती हा, ते का आपण भेटण्यासाठी जातो आ. तर मंडळी आपली ही बस हा आणि आपले ड्रायव्हर प्रवीण दा असत. तर चला जाऊया आपण आता एस टीकडे. तर मंडळी आपली एस टी भेटलेली आहे आपणाक आणि एस टीचा टाईम पण झालेला, ब्याण्णव ऐंशी आपला एस टीचा नंबर हा. तर चला आपण जाऊया आता राजगोळीक, त्यानंतर राजगोळीत ना कामेवाडीक जाऊ का, राजगोळीक जाऊया. चला, मस्तपैकी चकाचक झालेली आहे आपली गाडी, आता आपण जाऊया. चला.
तर मंडळी आपली बस लागलेली आहे फलाट क्रमांक चार वर, बघू शकतात, चंदगड राजगोळी चंदगड. तर आज आपण एस टीचो म्हणजे व्हिडिओ पण करणार असू आणि आपला काम पण करणार असू. तर चला जाऊया. मंडळी आपली बस सुटलेली असा, चला आता जाऊया आपण राजगोळी. मंडळी आता बस फुल झालेली आहे. आता आपण कंडक्टरचा व्हिडिओ करण्यासाठी जाऊया मागे. तर चला मंडळी आता आपण एस टी कंडक्टरचा व्हिडिओ करण्यासाठी मागे गेलेलो असू. तर आपण आता कंडक्टरचा व्हिडिओ मंडळी ती बघू शकतात, ती या दुसरी राजगोळी बस आणि ही आपली. तर मंडळी आपण पोचलेलो असं बघू शकतात कोवाडमध्ये. तर या असा आपला कोवाड, ताम्रपर्णी नदी, ताम्रपर्णी नदी. आता काय आपणाक लवकर साईट गावात नसतात ट्रॅक्टर. तर मंडळी आपण पोचलेलो असो आता राजगोळीमध्ये. तर चला थोडी थोडी चहा पिऊया.
बस.
नाही, उपासच नाही, मी जेवून आलो येताना.
मग आम्ही काय उपाशी आलो?
अरे, येताना घरातून निघलो, जेवूनच आलो मी, जेवलो.
तर मंडळी आपण पोचलेलो असू राजगोळीमध्ये. एस टी तर गेली. आता आपण कामेवाडीत जाण्यासाठी आता मी सांगतोय तुमका रामादा म्हणा, रामा डांगे म्हणा, एक इंस्टाग्राम क्रिएटर किंवा यूट्यूब क्रिएटर पण म्हणू शकतात. आणि त्यांनी इतके व्हायरल झाले की त्यांचा आता यूट्यूबचा प्ले बटन इला, तर त्यांकाच आपण भेटण्यासाठी इलेलो असू. तर कामेवाडी त्यांचा गाव हा, बघूया ते येतलेच नेण्यासाठी आपणा, तर आपण जाऊया त्यांच्या घराकडे. चला. तर मंडळी राजगुळी आणि कामेवाडी एक दोन भाषा बोलल्या जातात, म्हणजे आपली नॉर्मल चंदगडची जी भाषा ना ती, आणि कन्नड पण येतात त्यांका, कारण कर्नाटक सीमेवर आहे ना ती गावा, त्यामुळे त्यांका कन्नड पण येतात. आणि पूर्णपणे सगळे शेतीच आहे, आजूबाजू सगळी शेतीच, ऊस आणि ऊसच. आणि ट्रॅक्टर पण बघितलं असतं तुम्ही रस्त्यात, खूप सारे ट्रॅक्टरच असत, ऊसाचेच गावले आमका. आणि डोंगर म्हटलं तर आमच्याकडे बघा आता कसे घराच्या मागच्या साईडला गेले का लगेच डोंगर लागतं, तसं आहे ना. हे बघू शकता डोंगर एकदम खूपच लांब बघा, आणि सगळी शेतीच आजूबाजूक सगळे. त्यांना म्हणतात प्रत्येकाच्या घरात जरी ट्रॅक्टर असतच. तर आपण असंच फिरतो हा, रामादाची वाट बघूया. असंच चालतंय मी थोडं थोडं पुढे, बघूया रामादा येता तर जाऊया आपण. चला बाबा, कुठलं का गाव?
करतो
कालकोन रे. इकडे कुठं आले हे?
ती पोरगी गेली आहे भास्कर
हां हां
शिवाजी मेला बघ, ते त्याला
हां हम्म हम्म. आणि चलतच जाऊले शेत?
माहिती जवळ जायची नाही
हां हां. तिथं बसलेल्याशी काय?
इथे बसत नाही.
हां, बाकी बरं आहे ना?
काय बरं,
हां.
आता हात पाऊल कमी झाले की
वय आता ते वयाच्या मनान होणार.
होय, एकदम मान जाऊचं आहे.
काय ना, जायचं हळूहळू.
आता गाडी आली भरावली,
वय इकडे रस्ता बी लय लहान आहे.
हा सांभाळून व्यवस्थित व्यवस्थित.
वय. हम्म.
राजू माहिती आहे ना?
हा नाही, मी इथला नाही का, मी कोकणातला आहे.
हं, होय,
होय, इकडे कामेवाडीत एक आहे दादा आमचा, त्याला भेटून आलोय.
हां.
हम्म. तो येतो म्हटलं ना तोपर्यंत मी असं गावलत.
तो राजू आहे म्हणजे ना, राजू पोरीचा पोरगा परराष्ट्रात आहे.
हा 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 हा
ती पोरगी इथे कुठे मिळे ना,
हा
ते आणि जातो म्हणलं आता पुण्यात, पुण्यात थोडे दिवस राहतो.
हा हा. हम्म. इकडे शेतीच लय आहे, आमच्या इकडे शेती नाही एवढी.
होय, इकडे आहे भरपूर.
होय. हम्म.
आणि तुमच्याकडनं खाली चांगली शेती आहे आहे खरं.
हा होय.
जमीन चांगली आणि तिथं काय नाही. आता कामावर जवळ गेली ती.
हा होय. मंडळी हे बघू शकतात शेंगा असत, बहुतेक काही तेल काढतात.
हे शेंगा करतात, ते तेल काढून हे करतात, घर करतात काजूचे बी.
हम्म होय होय. हे बघा ट्रॅक्टर ऊसाचे. तर मंडळी बाबा आपल्या घराकडे पोचलेलो हा. तर बाबाची काही मुलगी दिलेली आहे असं बाबा सांगवतो. आणि बाबा एक सांगवतो की हायलो माणूस बाहेर कामाक जाणार नाही, कारण हाय कुलमजुरी म्हटलात तर अशी खूप हा, कारण शेती हा रोज काय ना काय रोज काय ना काय यांची कामं चालूच असतात. आपल्याकडे तसं नाही, आपल्याकडे बाहेरच जाऊ काय. आपला काय शेतीचं कामं असत पण कमी जास्त नाही अशी की भात लावणं, भात झाला का मग पुढे काय नाही त्या शेतात, परत ती जागा पडीकच, परत तर पावसी लोक मग हे परत ह्या चालू शेतीची कामं. तसं ह्या ठीक नाही, ह्या ठीक ऊस यांचे जास्त ऊस गेलो का परत दुसरे ऊसाची चालू यांची कामं. तर पण बाबासोबत बोलत बोलत नाही म्हणता अर्धा चलत दिलो की एक किलोमीटर तरी चलत दिले मी. तर बघूया आता, चला जाऊया. तर मंडळी त्या दादाने आपणा कामेवाडी फाटोवा होते गो तिथे घेत सोडल्याने, नाही तर नाही तर नाही म्हणता लई लांबच होता. आता ह्यांना पण बघू शकतात दीड किलोमीटर अजून, खूपच लांब गाव. आणि एस टी असतच असणार आहे ठीक, पण आपणा एस टीचं टायमिंग माहीत नाही, पण इलुआ चुकीच्या टायमा होऊ शकतात. आता बकरी बिकरी नुसती ह्याच असत, उसाची ट्रॅक्टरच जास्त करून. ही बघा आणि या गेला समोर त्या बघा काय असतात, फक्त ट्रॅक्टरच, ऊसच ऊस. हे पण बघू शकतात. तर मंडळी या असा कामेवाडीचा ब्रिज आणि नदी खायची असतेली माहित हा, आपली जांभरेची ताम्रपर्णी नदी. बघू शकतात ताम्रपर्णी नदी खाई पोचली हा बघा.
ती भारी. तर मंडळी नाही म्हणता आपण अर्धा चालत दिलेलो आणि आता रामादाचा फोन इलो की मी येतोय, चला नको थांब म्हणा. आपण आता बसा आणि वाट बघाया येतात. हे बघा मंडळी, आता आपण रामादासोबत जाऊया आपण त्यांच्या गावात. चला तुमका आज दाखवते आपण कामेवाडी. तर मंडळी बघू शकतात ही असा रामादाची गल्ली आणि हे असं आपले रामादा आणि हे त्यांचं घर बघू शकतात. रामादा काय बरे मा,
धन्यवाद.
त्या बघू शकतात, त्या आहेत वहिनी. हा
तेव्हा तुझा स्टँडवर बघितलेलं मी.
हा मंडळी आपण आता कोवाडमध्ये इलेलो असू. कोवाडमधनं आता चंदगडाक डायरेक्ट गाडी नाही हा, साडेतीन ला असता लास्ट. आता आता पाच वाजले आहेत. तर बघूया काय गावता आपण, नाही तर आपण असा जाऊ काय आता निसरी मार्गे, म्हणजे कोवाडतून निसरी, निसरीतनं मग चंदगड जाऊ काय. रामादा मस्तच माणूस हा, भारी वाटला भेटा नाही का. फक्त इतक्याच काय आपणाक प्ले बटन बघू गावक नाही, कारण त्यांच्याने अजून तो ओपनिंग करूक नाही, म्हणजे ओपन करूक नाही हा, कारण त्यांका प्रॉपर एक व्हिडिओ करूचा त्याच्यावर, त्यामुळे त्यांच्यानी तो ओपन करूक नाही हा. ओपन जेव्हा करते तेव्हा आपण बघूयाच. तर आता बघूया आपण गावता काय नेसरीक जाणारा. तर मंडळी ट्रॅक्स तर लागली आहे नेसरीक जाण्यासाठी, पण आपला वन फोर तिकीट हा, ट्रॅक्सने बघूया, काय पर्याय नसलं तर ट्रॅक्सने जाऊया, नाहीतर बघूया एस टीची वाट बघूया. टाइम पण खूप झाला. तर मंडळी बसचं जर वाट बघितलंय, बस काय येत नाही, तर आपण ट्रॅक्शनच जाऊया.
तर मंडळी, ट्रॅक्सने आपण अडकूरमध्ये येलो. नेसरीमधनं येणार होता त्या ट्रॅक, पण पुढे पण येला अडकूरमध्ये. तर अडकूरमध्ये आता आपण पोचलेलो असू. तर आता आपण जाऊ काय चंदगडा. आता बघूया त्याची एस टी येत तर काय पर्याय नसलं का असा प्रायव्हेट गाड्यांचा उपयोग करूचा लागता. तर चला जाऊया ते चंदगडा. तर मंडळी बघू शकतात पावणे सात वाजले आणि आत्ता इली आहे एस टी. तर मंडळी आपण पोचलेलो असो आता चंदगडमध्ये. आत्ता वाजले आठ वाजले. तर आता आपण आजचा व्हिडिओ संपवूया. तर आजचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, काय नाही मी दवाखान्यात गेले सकाळी आणि इंजेक्शन वगैरे केलं डॉक्टरां, नंतर बरा वाटला. म्हटलं आज काय करूया, तर रामादाक भेटा नेलं मी कामेवाडीत जाऊन. तर रामादा आपलो यूट्यूबर हा आणि इंस्टाग्रामवर पण कॉमेडी रील करता. तर ते काय आपण भेटा नेलो आणि त्याचा यूट्यूबचे प्ले बटन मिळाला. ता बघूचा होता, पण त्याने अजून प्रॉपर त्याचा व्हिडिओ अनबॉक्सिंग करूक नाही हा, त्यामुळे म्हटलं राहून दे आता नेक्स्ट टाईम परत कधीतरी बघूया. आणि रामादा मस्तच माणूस हा, भारी वाटला भेटा त्याका. तर आता आपण जाऊया घराकडे. आणि कोवाडात ना सा साडेतीनला शेवटची गाडी असता, त्यामुळे आपण नेसरी मार्ग यायचा लागला. तर काय हरकत नाही, आता आपण पोचलेलो असतो घराकडे. तर चला आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.